नमस्कार, KARMDAND मराठी वार्ता स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील नारळमठच्या बाजूला मेघराज नागोबा म्हणजे नागोबा गल्लीत मेघराज नागोबा यांच्या घरी. काल रात्री सुमारे नऊ साडेनऊच्या दरम्यान, काल म्हणजे दिनांक एकोणीस मार्च रोजी नऊ साडेनऊच्या दरम्यान विद्युत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि या आगीमध्ये मेघराज नागोबा यांचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. आणि या तुम्ही हे रूम पाहू शकता, या रूममध्ये कपाट आहे, लोखंडी कपाट जळून खाक झालेला आहे. त्याचबरोबर सुटकेस आहे. आता त्या सुटकेसमध्ये काही हा काही तुरीचे पट्टी किंवा धान्याची पट्टी व सोनं होतं असं त्यांचं मत आहे व त्यामध्ये जवळपास सात साडेसात लाखाचं सगळं जळून खाक झालेलं आहे असंही त्यांचं मत आहे.
साडेसात लाख रुपये.
व त्याचबरोबर जे इतर साहित्य आहेत, जे संसार उपयोगी जे काही साहित्य आहेत, धान्य आहेत, असे सर्व काही वस्तू, गॅस शेगडी आहे, तर या आगीमध्ये जळून खाक झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत एक कुटुंब पूर्णपणे रस्त्यावर आलेला आहे. आता आपल्यासोबत मेघराज नागोबा आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया, त्यांचे जाणून घेऊया नेमकं हे प्रकार कधी घडला, केव्हा घडला आणि कशामुळे घडला.
सर, मी शासकीय रुग्णालयामध्ये माझे घरचे ॲडमिट होते. मी तिथे मुक्कामला आहो आणि आम्ही मुक्कामला असताना नऊ नऊ साडेनऊ वाजले होते. माझे बंधुराज म्हणजे सुरेश नरसिंग नागोबा व माझे आमचे जवळपास शेजारी मित्र अमोल शरणप्पा भुसके ह्यांनी आले, मला कपाटची चावी मागितली. मी म्हटलं कपाटची चावी कशाला लागते म्हटलं. नाही नाही चावी दे म्हणताना मी येऊन बघितलो तर समजा माझ्या साडेसात लाखाचे तुरीचं पट्टी व आठ तोळं सोनं काय तर नाही आणि लेकराचं दप्तर, अंगावरचं ड्रेस, आमचे ड्रेस, पूर्ण घरचं परपंचच बरबाद झालेला आहे सर. कायच राहिलं नाही याच्यात. म्हणजे आता आम्ही ह्या एक ड्रेसवर त्या ड्रेसवर होते आम्ही तिथं, आमच्याजवळ कायच राहिलं नाही. म्हणजे अग्निशामला आम्ही कमीत कमी आमचे मित्र एक दहा तीस तीस चाळीस फोन केले होते, अग्निशामच्या गाडी पण आले आणि यांनी घरपट्टी नळपट्टी मागायला घरोघरी येते. त्यांचं काय मला काय जरा दाखवत तर की अग्निशाम गाडी खराब झाला, एक एक दोन दोन महिना खराब होत असते का? हिने अग्निशाम गाडी खराब झाला म्हणून पट्टी त्यांचं बिल विचारते ते आणि फराक त्यांनी शासन घेऊन बसतं. हे आम्हाला काय नियोजन काय कळेना. म्हणजे एक संसार कुटुंब नुकसान झालं आणि अग्निशाम म्हणतात का? म्हणजे आम्हालाही कळू दे ना, आम्ही गरीब शेतकरी आहोत. आमची पोट म्हणजे माझं पोट शेतावर, म्हणजे अग्निशामक गाडी यांनी कसं का पाठवत नाही ते? कुठं तर जाळ लागल्यावर यांनी राग झाल्यावर बोलायला येतात का? नगर परिषद असं जरा लाईट बिल घरपट्टी भरले नाही तर दोन टक्के व्याज, चार टक्के व्याज हे कशासाठी म्हणते ते? मला दाखवून तर द्या की नियमानुसार यांना. बहिणी जर दोन टक्के चार टक्के जर व्याज घेतले असेल तर यांनी अग्निशामक गाडी का बरं देत नाही ते? मुरुममध्ये अग्निशामक गाडी आहे आणि नगर परिषद पण आहे, त्यांचं नियोजन काहीच नाही तिथं. समजा खंडा बंडाळ चालू आहे, मला काहीच अनुभव नाही सर.
मेघराज नागोबा यांच्या मातोश्री आपल्यासोबत आहेत, यांच्याशी आपण बातचीत करूया. म्हणजे एकंदरीत नागोबा गल्लीतील नागोबा परि परिवाराचं म्हणजे मेघराज नागोबा यांचं कुटुंब पूर्णपणे रस्त्यावर आलेलं आहे. तुम्ही पाठीमागं पाहू शकता की संसार उपयोगी म्हणजे कपड्या लत्त्यापासून धान्यापासून सर्व वस्तू जळून खाक झालेला आहे. ही परिस्थिती तुम्ही पाहू शकता. तर आता आपण मेघराज नागोबा यांच्या मातोश्रीशी बातचीत करूया. आई, कधी झालं ही घटना?
रात्री बघा, रात्री इकडं लेकरं झोपले होते, त्यांचे घरच्याला बरं वाटणार झालंय, त्यांनी दोघं नवरा बायको दवाखान्यात होते.
हा,
मग हे किल्ली घालून मी तिकडे नातावाला घेऊन बसले होते. इकडं असं ते हे झालंय बघा, होऊन ते समजा असं नुकसान झालंय. लेकराला सा शाळेला घालासाठी ती पट्टी आणून ठेवली होते, साडेसात लाख शाळेला घाला म्हणून. सोनं होतं सोन्याचं, ते समजा समजा जळून गेले बघा. कपडे लेकराला कपडे समजा जळून गेले, सोनं चांदी पैसे समजा जळून गेले.
एकंदरीत नागोबा कुटुंबाचं जे परिवार आहे ते पूर्णपणे रस्त्यावर आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे हा काल रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान विद्युत शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडली व त्यानंतर तात्काळ नागोबा परिवाराच्या सदस्यांनी नगर परिषद अग्निशमन दलाला फोन केला असता अग्निशमनची गाडी वेळेवर किंवा आलीच नाही. नगर परिषदचं म्हणणं असं आहे की गेल्या दोन तीन महिन्यापासून अग्निशमन गाडी नादुरुस्त अवस्थेत आहे, त्यामुळे अग्निशमन गाडी आली नाही. त्यामुळे आज मुरुम शहरातील एक कुटुंब पूर्णपणे त्यांचं जो घर आहे आगीच्या हवाली गेली, आगीत भस्मसात झाली. आज जवळपास साडेसात लाख रुपयाचा साडेसात आठ लाख रुपयाचा नुकसान या एका शेतकरी कुटुंबाचा झालेला आहे. आधीच शेतकरी अनेक संकटांना सामोरे जात आहे, अनेक आव्हानांना सामोरे जात आहे आणि अशा परिस्थितीतही संघर्षमय जीवन जगत असताना त्यांनी कष्टातून कमवलेला जो पैसा आहे तो एका रात्रीत अशा घटनेमुळे जळून खाक झाला. त्यामुळे आज मुरुम शहरातील शेतकरी कुटुंबावर फार मोठी आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता ही तर घटना झालेली आहे, परंतु यापुढे अशी घटना होऊ नये यासाठी प्रशासन काय काळजी घेईल व त्याचबरोबर या कुटुंबाला प्रशासनाकडून असेल किंवा राजकीय नेत्याकडून असेल काही आर्थिक सहकार्य लागेल का?
त्यांना आर्थिक बळ मिळेल का आणि त्यांच्या कुटुंबाला पुन्हा एकदा उभारी मिळण्यासाठी सर्वांनी एक समाजाची जबाबदारी म्हणून पुढाकार घेतील का, हे असे अनेक प्रश्न यावेळी निर्माण होतात. KARMDAND मराठी वर्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.